नमस्कार, मी अमित परब. माझ्या प्रॉपर्टी इन रत्नागिरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, मी आज तुम्हाला मुंबई नॅशनल हायवे जो आहे त्या हायवेला टचमध्ये ही प्रॉपर्टी दाखवतो आहे. मुंबई गोवा हायवे ह्या नॅशनल हायवेला टचमध्ये असलेली NH 66 या हायवेला टचमध्ये असलेली प्रॉपर्टी, पूर्ण प्रॉपर्टी ही ओढ्याला लागून आहे आणि मधी थोडासा गॅप आणि नंतर नॅशनल हायवे असं प्लॉटचं स्वरूप आहे. प्लॉटमध्ये ॲक्च्युअल आपण आता आलो आहे. भात शेती आहे, पूर्ण प्लेन टेबल टॉप असलेली ही शेत जमीन आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये ही जागा आपल्याला उपलब्ध झालेली आहे. टायटल क्लिअर असलेली वर्ग 1ची शेत जमीन आहे. पूर्ण जागा ही मातीची आहे. जागेचं वैशिष्ट्य म्हणजे नॅशनल गोवा हायवे जवळपास, रेल्वे स्टेशन जवळपास, वाडी वस्ती आणि मेन म्हणजे ह्या जागेचा वापर तुम्ही कमर्शियल युजेससाठी करू शकता. व्यावसायिक दृष्टिकोनातनं या ठिकाणी नक्कीच ह्या जागेचा उपयोग करू शकता. या ठिकाणी हॉटेल, रिसॉर्ट, बंगलो प्रोजेक्ट असेल, NA plotting project असेल, असे सर्व व्यावसायिकदृष्ट्या या जागेचा नक्कीच तुम्ही उपयोग करू शकता. किंवा स्वतःसाठी फार्म हाऊस करायचं असेल, ॲग्रो टुरिझम करायचं असेल तर त्यासाठी ही उपयोगी शेतजमीन आहे. तर मंडळी, जागा खूप सुंदर आहे. भात शेतीचा प्लॉट आहे, भात शेतीचा मळा आहे, पूर्ण असा प्लॉट टेबल आहे आणि वरच्या साईडला जी झाडी दिसते ही स्लाइडली सरकता, म्हणजे जास्त स्टेप नाही आहेत या ठिकाणी, एकदम नॉर्मली चढ या ठिकाणी बघायला मिळतोय, म्हणजे वॉकेबल आहे. अशी ही शेतजमीन तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे ही शेतजमीन आहे. मंडळी, तुम्ही मुंबईपासून येताय किंवा पुण्यापासून येताय, कुंभार्ली घाटातून येताय किंवा मुंबई गोवा हायवेने म्हणजे पनवेलकडून तुम्ही येताय तर तुम्हाला ही जागा 280 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. नॅशनल गोवा हायवेला टचमध्ये असल्यामुळं या ठिकाणी या जागेची किंमत या ठिकाणी गुंठ्यावारीमध्ये आहे. या ठिकाणी NA गुंठा प्लॉट असेल किंवा नॉर्मली शेतजमिनीचा गुंठ्याचा प्लॉट हा या ठिकाणी किंमत जास्त असते, म्हणजे 2 लाख, 3 लाख, 4 लाख अशी गुंठ्याची किंमत असते. NA प्लॉटिंगची 5 लाख, 6 लाख रुपये किंमत चालू आहे मुंबई नॅशनल हायवेला. तर तुम्ही मोठाच्या मोठा प्लॉट बघताय, नॅशनल गोवा हायवेला टचमध्ये असा प्लॉट बघताय.
तर मंडळी, ही जागा त्यासाठी उपयोगी आहे जी कमर्शियल व्यावसायिकदृष्ट्या युजेससाठी अप्रतिम अशी शेतजमीन आहे. टोटली शेतजमीन ही 12 एकरची आहे, पण यामध्ये तुम्हाला 6 एकरचा प्लॉट घेता येऊ शकतो. सेपरेट 7-12 आहे यामध्ये, किंवा डिवाइडमध्ये पण घेता येऊ शकतो. आणि पूर्ण प्लॉट घ्यायचा असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी तो पूर्ण प्लॉट घेऊ शकता. जागा खूप सुंदर प्लॉट आहे. गुंठ्याचा जो रेट आहे या ठिकाणी आम्ही गुंठ्याचा जो रेट आहे या ठिकाणी 80,000 रुपये प्रति गुंठा असा रेट या ठिकाणी आम्ही सांगतो आहे. नक्कीच प्लॉटच्या डीलसाठी आपण या ठिकाणी बसतो आहे, डील फायनलला बसतो आहे, तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला कमी जास्त करून दिलं जाईल. तर म्हणजे अशी शेत जमीन आहे. नॅशनल गोवा हायवेला प्लॉट शोधताय, मोठाच्या मोठा प्लॉट शोधताय, टुरिझमसाठी प्लॉट शोधताय किंवा मोठाच्या मोठा रिसॉर्ट करायचा असेल तर त्यासाठी उपयोगी असा हा प्लॉट आहे. तर मंडळी, नक्कीच ही जागा खूप सुंदर आहे. जागेची पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. शेत जमीन आहे, शेतकरी दाखला हवा असेल तर या ठिकाणी माझ्याशी तुम्ही कॉल करू शकता. हा समोर बघताय हा नॅशनल मुंबई गोवा हायवे आहे आणि हायवेला मोठीच्या मोठी वाहतूक चालू असते. या ठिकाणी खूप मोठी वाहतूक चालू असते. तर मंडळी, या ठिकाणी आपल्याला रिसॉर्ट वगैरे हॉटेल या ठिकाणी आपण नक्कीच करू शकतो. हा थोडासा कच्चा रोड आहे, आपल्याला थोडासा म्हणजे हा पहिला प्लॉट थोडासा दुसऱ्याचा लागतोय, त्याच्यानंतर ओढा आहे, त्याच्यानंतर आपला प्लॉट आहे. पण हॉटेल रिसॉर्टसाठी अप्रतिम अशी शेत जमीन आणि investment करायची असेल, भविष्यात तुम्हाला या प्लॉटमधून जास्त पैसे रिटर्न्स कमवायचे असतील तरीसुद्धा या जागेचा उपयोग तुम्ही या ठिकाणी करू शकता. प्लॉटिंग प्रोजेक्ट असेल, बंगलो प्रोजेक्ट असेल, कमर्शियल याने प्लॉटिंग प्रोजेक्ट असेल तो या ठिकाणी तुम्ही नक्कीच करू शकता. हा मध्ये एक ओढा आहे आणि ओढ्याच्या पलीकडे प्लॉट आहे. मंडळी, नेहमी जर तुम्हाला हे व्हिडिओ माझे बघायचे असतील चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रॉपर्टीज या चीप रेटमध्ये देण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. इतरांपेक्षा माझ्या चॅनलला ज्या प्रॉपर्टीज असतात त्या खूप कमी किमतीमध्ये असतात. तुम्ही कम्पॅरिझन करू शकता बाकींच्यापेक्षा. नक्कीच मंडळी, या ठिकाणी पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.